आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल आला.
Snow Music.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उरण तालुका ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रातर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचे दिवंगत पदाधिकारी स्वर्गीय भालचंद्र म्हात्रे, गोविंद ठाकूर, जगदीश म्हात्रे, लक्ष्मण घरत यांच्या स्मरणार्थ व Lions Club of Dronagiri Uran, Apollo रुग्णालय नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी या कार्यक्रमाला चांजे ग्रामपंचायत सरपंच अजय म्हात्रे, ॲडव्होकेट नवाले, उरण सामाजिक संस्थेच्या तालुका अध्यक्षा तथा Lions Club of Dronagiri Uran क्लबच्या सीतामाई घरत, उपाध्यक्ष सागर चौकर, संदीप म्हात्रे, आनंद घरत, अपोलो रुग्णालयाच्या सौ मोनिका चौकर, सौ भूमिका सिंग, उरण ज्येष्ठ नागरिक विरंगुळा मुळेखंड केंद्राचे अध्यक्ष प्रकाश म्हात्रे, उपाध्यक्ष अंकुश म्हात्रे, कार्याध्यक्ष अनंत पाटील, सहसचिव परशुराम पाटील, खजिनदार रमेश म्हात्रे, सहखजिनदार गोपीनाथ मांडेळकर, सदस्य रामचंद्र म्हात्रे, कमलाकर म्हात्रे, केशव म्हात्रे, हेमंत घरत, रमेश म्हात्रे, अशोक म्हात्रे, सुभाष गुरव, पंढरीनाथ मांडेळकर, किसन कोळी, हरिश्चंद्र म्हात्रे, प्रमोद गावंड, सौ सरिता म्हात्रे यांनी उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. या शिबिरात मुळेखंड, तेलीपाडा, कुंभारवाडा या सं या परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला यांनी सुमारे एकशे बावीस लाभार्थ्यांनी लाभ घेतला. ही आहेत क्षणचित्रे. Bureau report, Active Marathi news channel, Raigad विभाग संपादक रमेश थळी, उरण, रायगड.
मंडळाचे अध्यक्ष प्रकाश म्हात्रे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मान करत आहोत. धन्यवाद श्रेयस म्हात्रे, आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलात. या आज आमचे त्यांचे बी एम डी टेक्निशियन जगदीश तांडे सुद्धा इथे उपस्थित झाले, त्यांचे आम्ही स्वागत करत आहोत.
आमचे गुरुजी परशुराम बुधाजी पाटील हे त्यांच्या जागी आम्ही त्यांना हे सेक्रेटरी म्हणून नियुक्त केलेले आहे. त्यांचं सुद्धा कार्य आम्हाला आणि ते सुद्धा वयोशीर आहेत. त्यांचं वय आता म्हणजे पंच्याऐंशी पंच्याऐंशी आहे बघा, तरी सुद्धा ते आम्हाला तरुणांना लाजवतील असं कार्य त्यांच्या आमच्या आम्हाला सहकार्य असतं आणि मार्गदर्शन असतं. आणि असेच कार्यक्रम आम्ही दर महिन्याला दर वा वाढदिवसाला आपल्याला माहितीच आहे, सर्व माहिती आहे की आता या जानेवारी आणि फेब्रुवारी आमचा दिवंगत झाले भालचंद्र म्हात्रे, म्हणून आम्ही तो कार्यक्रम पुढे पोस्टपोन केलेला आहे. आणि फेब्रुवारी आणि जानेवारीच्या महिन्याचे वाढदिवस आम्ही एकदम सर्व साजरे करणार आहोत. आणि एकूण मला वाटते चाळीस ते पंचेचाळीस लोक त्यावेळेला ॲट अ टाईम आम्ही वाढदिवस साजरे करणार आहोत. त्यासाठी आत्ताच आम्ही काकांनी आमंत्रण केलेलं आहे.
आभार मानीन की त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे जेव्हा आम्हाला पाहिजे तेव्हा सहकार्य चालू ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हा जो प्रोग्राम हे केलेला आहे पूर्ण आरोग्य तपासणीचा, तो अशाच प्रकारे आपण पुढे पण चालवत राहू, समजलं का? कारण का दोन दोन तीन तीन वर्षांनी आपण अशा प्रकारे प्रोग्राम अरेंज करायलाच पाहिजे, कारण
खरं तर त्यांच्या आशीर्वादामुळे आज मला दुसरं एक पद उभं व्हायला मिळत आहे. तर मी प्रथमतः हा जो चांगला उपक्रम इथं राबवत आहे त्याबद्दल मी सर्वांचं, कारण की हा याचा फायदा माझ्याच विभागातील सर्व नागरिकांना होत आहे, त्याच्यामुळे मी सर्वांचं, या मेडिकल टीमचं, ज्येष्ठ नागरिकांचं, लायन्स क्लबचं हार्दिक हार्दिक आभार मानित आहे. आणि लायन्स क्लबकडून अनेक वेळा म्हणजे ग्रामपंचायतीला पण एवढी मदत होते आम्हाला, कारण की आमची ग्रामपंचायतीचा वेढा एवढा मोठा आहे, तर जवळजवळ पन्नास साठ हजाराची लोकसंख्या आपल्या ग्रामपंचायतीची आहे. तर दोन हजार अकरापासून तरी जनगणना झालेली नाही आणि अनेक विस्थापित लोक सुद्धा आपल्या ग्रामपंचायतीमध्ये राहतात. तर लायन्स क्लबकडून आपल्याला आदिवासी वाड्यामध्ये कित्येक वेळा बोरिंग मारून भेटतात, वेगवेगळे कॅम्प आयोजित केले जातात, तर त्याचा फायदा नक्कीच आमच्या साजे ग्रामपंचायतीला होतो. त्याबद्दल मी त्यांचेही हार्दिक आभार मानतो. आणि
कार्याध्यक्ष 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 अनंत अनंत पाटील हे सतत काम करत असतात आणि हे काम मी स्वतः एक सदस्य म्हणून एक ग्वाही देतो, ही हे कार्यक्रम सतत आम्ही चालू ठेवू. धन्यवाद.
ऑफिशियली सुरू झाला असं मी जाहीर करतो आणि ज्येष्ठ नागरिक मंडळाला शुभेच्छा देतो की त्यांनी एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी केलेला आहे. तसंच यापुढेही जर जे काही सहकार्य आमच्याकडून तुम्हाला अपेक्षित आहे ते आम्ही नक्की करू अशी मी ग्वाही देतो आणि इथे थांबतो.
ते सरपंच आहेत. इतकी छान आहे सामाजिक कामं, मग क्रिकेटचे मुलांची टीम असू द्यात, महिला मंडळ असू द्यात, कोळी समाजाचे कार्यक्रम असू द्यात, सगळ्या कार्यक्रमात अजयजी गैराईने सामाजिक कार्यात भाग घेत असत. म्हणून ते आज आज या पदावर बसलेले आहेत. द्रोणागिरी मातेच्या कृपेनं आज सगळं असं चांगलं चाललेलं आहे. परंतु आज या वास्तूत आम्ही ज्येष्ठ नागरिकांची एवढी धावपळ करा, आम्हाला तरुणांनाही लाजवे अशी यांची टीमवर्क आहे.
तीन वाजेपर्यंत चालू राहणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद. पुन्हा सगळ्यांचे आभार मानतो. आपण इथं आला, पुन्हा या. पुन्हा सीमाताईंना विनंती करतो की त्यांनी आता आजचंच आमंत्रण, पुढचं एकोणतीस तारखेचं आमंत्रण स्वीकारावं आपलं. ते आमचे वाढदिवस होणार आहेत. त्या प्रमुख पाहुण्या आणि अजय म्हात्रे यांना दोघांनी आमंत्रित करतो, तुम्ही या इकडे आणि या आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवा. धन्यवाद. आपण.
आपल्या ॲक्टिव्ह मराठी न्यूजला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.